MaharashtraLokNews channel.
आता तरी भंडारा जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करा असा हंबरडा शेतकऱ्यांनी फोडला आहे. तीन ते चार दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टी व अवकाळी पावसाने तुमसर तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांनाच आता आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. हातचे गेले आणि मुठचेही गेले, हाती आलेले धुपाटणे अशी गत शेतकऱ्यांची झाली आहे. शेतीची मशागत करण्याकरिता झालेला खर्च तसेच उसनवार व बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड कशी करावी या विवंचनेतून आता शेतकरी अडकला आहे. धानाचे पीक पीक उभे पीक कापणीला आले असताना अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीने उग्ररूप धारण केले व शेतकऱ्यांचे उभे पीक भुईसपाट झाले. निसर्गाने शेतकऱ्यांचा घात केला आहे. मुलामुलींचे शिक्षण आणि लग्नाच्या स्वप्नावर विरजण पडले आहे. शेतात पाणी साचून असल्यामुळे कापलेल्या धानाची ओंबी पाण्यात सडत आहे. मुके जनावरे चाऱ्यापासून मुकणार आहेत. कुटुंबाचा पालनपोषण कसा करावा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. काही शेतकऱ्यांचे धान पीक कापणीला आले तर काही शेतकऱ्यांचे धान कापणी होताच वादळी वारा व अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले आहेत. कापणी झालेले धान शेतीमध्ये साचलेल्या पाण्यात बुडून आहे तर काही धानाचे बोजे बांधून ते शेतातच पडून आहेत. कापलेल्या धानाची उचल कशी करावी हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. पाण्यात पडून असलेल्या धानाची लोंबी पाहून शेतकऱ्याचे अश्रू आवरेनासे झाले आहेत. धान कापणीच्या वेळेवरच नियतीने घात केला आहे. शासनाने पंचनाम्याची अट न ठेवता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावे अशी शेतकऱ्यांची ओरड आहे. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, MaharashtraLokNews channel.
MaharashtraLokNews चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहे मौजा डोंगरला येथील शेतकरी हौसीलाल भाऊ पटले यांच्या शेतावर. आणि बंधूंनो, मित्रांनो, आपण बघू शकता, पाहू शकता शेतकऱ्याची काय अवस्था आहे. आणि शेतकऱ्यांचे जो धान लागवड केलेली होती शेतकऱ्यांनी, तर त्यांच्या धानाला ही कोंब यायला लागलेली आहेत. या
आखून गेलं धान, पूर्ण आखून गेलं. हं? आकला मागडी वेळेस बी पाणी आलं, त्या पाण्यात बी सापडलं. आम्ही काय करायचं विचार करा आता तुम्ही. हं? रात्री तीन घंटे पाऊस आला असा. हं? हे एवढा गुटका गुटका पाणी आहे. हं? आता काय करायचं? एवढी कास्तकारी आमची कशी होईल, कसे कर्ज जमा करून आम्ही?
तर बंधूंनो, बघू शकता जो शेतामध्ये पाणी जमा झालेलं आहे.
हे
हा
आता आत्महत्या करून का काय करून यासाठी?
पाणी पकड, पाणी
हं? हे एवढा पाणी संगरला. हा हा सोडू आपल्या अंगावर नाही तर डुबू. हं?
नऊ महिने डुबती ती.
नाही काय करायचं आता?
हं? एवढा खर्च लागला तेवढा कटाईला खर्च लागला. हं? आता पलटायला खर्च लागेल, मग बांधायला खर्च लागेल. ते गडाई तर अलगच आहे आमची, हात कचरा अलगच आहे.
मी आग्रह करीन कॅमेरामॅनला, कॅमेरामॅननी जो पाणी आहे शेतामध्ये साचलेलं पाणी दाखव दाखवावं.
का खाऊ ना का करू ना आम्ही?
हे जे एव- पाणी साचलेलं आहे शेतामध्ये,
याच्यापेक्षा जास्त होता सकाळी.
आता कम झाला,
कम झाला. पाट काढू काढू दिवसभरा पाट काढून राहिलो मी दिवसभराच्या.
परंतु हे अन्नधान्य तुमच्या कामात येतील का?
पोटात अन्न जेवायला नाही गेलो मी.
हे जो अन्न तुमच्या कामात येईल का?
कोटी कामात येईल जी तुम्ही पाहना साहेब. हा पुरा आखरून गेला हा दाना. कोणता पावडर बनवली हा? हा आखरून गेला दाना हा, काहीच कामाचा नसेल.
बघू शकता मित्रांनो, ह्या धानाला कोंब आलेली आहे, शेतकऱ्याच्या धानाला कोंब आलेली आहे आणि हे खाण्यायोग्य नाही आहे.
पुरा पावडर बना. आता झाली ना या आत्महत्या करण्याचीच पर्याय का नाही? का फाशी लावून मरण माणूस कसं करा आता?
नाही नाही, आत्महत्या करू नका.
फाशीच लावा जाय त्या झाडाला आता.
महाराष्ट्र शासन याकडे जातीनं लक्ष देईल आणि आम्ही
महाराष्ट्र शासनाने लक्ष दिलं असतं तर असा पाणी आला नसता,
हं.
तरी
असा झाला नसता.
न- हे नैसर्गिक आहे.
हरकत नाही, तरी शासन काही ना काही आपल्याकरता उपयोग क- करेल, परंतु आत्महत्या कर, करू नये हे मी तुम्हाला सांगेन.
एवढा कर्ज आता आहे, खाताचा कर्ज आहे, लगवाडीचा खर्च आहे, एवढ्यानं कसा होईल आमच्या आता? कोण घेणार आहे धानाला? ह्या साहेब पा पा साहेब, हा तुम्हाला खरं नाही वाटत हे पा. हा मी दिवसभराचा विचार करून राहिलो, दिवसभराचा विचार करून राहिलो.
आलेले आहे, कोंब आलेले आहे.
हे हे एवढे अंकुरून गेले तीन तीन इंची.
हे बघू शकता मित्रांनो, धानाला कोंब आलेले आहेत आणि हे खरोखर खाण्यायोग्य नाही आहेत. शेतकऱ्यांच्या शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, तरी पण महाराष्ट्र शासनाने याकडे जातीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहून
हे काय साहेब, हे हे पाहणं हो.
खरोखर जगाच्या पोशिंदा आज उपाशी मरत आहे, तरी शासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.